अरे बजरंग बाप्पा आगे बढ़ो. आदरणीय बाप्पा, विचार मंचावर उपस्थित सर्व आणि आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष मीर फरकुंद अली उस्मानी साहेब, बाप्पा मला आपल्याला सांगायचं आहे की आपल्या निवडणुकीपूर्वी या ठिकाणचं वातावरण वेगळं होतं, पण ज्यावेळेला आपण निवडून आलात बाप्पा, या ठिकाणचं वातावरण पूर्णतः बदललेलं आहे. या ठिकाणची निवडणूक जनतेनं स्वतःच्या हातात घेतलेली होती, म्हणून प्रत्येक घरातून बाप्पाला भरघोस असं मतदान देण्याचं काम अंबाजोगाईने केलंय. बाप्पा, यासोबतच आपल्याकडे अंबाजोगाईच्या नागरिकांची काय मागणी आहे? कारण या ठिकाणी जे प्रशासकीय कार्यालय आहे त्यात सगळ्यात मुख्यत्वे करून सरकारी दवाखाना, जोपर्यंत या ठिकाणी सरकारी दवाखान्यामध्ये कुणाच्या शिफारशी जर जात नसेल तोपर्यंत काम केलं जात नाही. बाप्पा, आपल्याला या माध्यमातून विनंती करतो की सरकारी दवाखाना अंबाजोगाई याला आपल्या आपल्या या खासदार मधून आपण न्याय द्यावा, विशेष न्याय द्यावा आणि केंद्र सरकारच्या विशेष दर्जा या सरकारी दवाखान्याला घेऊन आपण द्यावा. बाप्पा, त्यानंतर मी सांगतो, या ठिकाणचे जे सरकारी कार्यालय, तहसील कार्यालय असेल, पंचायत समिती असेल, पोलीस स्टेशन असेल, काही लोकांचे राजकीय अड्डे ते झालेले आहेत. बाप्पा, आपण या ठिकाणी त्याच्यामध्ये विशेष असं लक्ष द्यावं आणि या ठिकाणच्या जनतेला न्याय मिळवून द्यावा अशी अंबाजोगाईची जनता आपल्याकडून अपेक्षा करते. बाप्पा, या ठिकाणी जर कुणी एका इतर पक्षाचं काम करत असेल कार्यकर्ता, तर त्या कार्यकर्त्याला त्या ठिकाणी शासकीय कार्यालयामध्ये न्याय मिळत नाही. बाप्पा, या ठिकाणचे काही लोकांची गुंडगिरी आणि दहशत त्या शासकीय कार्यालयांमध्ये झालेली आहे. परवा एक आंदोलन केलं की डीपी साठी आम्हाला आंदोलन करावं लागते. शेतकऱ्यांचा पास डावलून, पास गेट पास दिल्यानंतर पास डावलून त्याच्यानंतरच्या डिप्या ज्या आहेत या ठिकाणी वाटल्या गेलेल्या आहेत. बाप्पा, अशा प्रकारचे अनेक अन्याय आणि अत्याचार आम्ही या ठिकाणी सहन करतोय. विशेष करून अंबाजोगाई शहराच्या नागरिकांच्या बाबतीत जर झालं तर आपल्याला डिजिटल मीडियाच्या माध्यमातून विकास दाखवला जातोय, पण कुठेही हा विकास अंबाजोगाई शहरामध्ये नाही. कारण सिटी स्कॅनचा विषय असेल बाप्पा, फक्त आणि फक्त वर्तमानपत्रामध्ये आपल्याला बातम्या पाहायला भेटतात की सिटी स्कॅनच्या मशीनी आम्ही उपलब्ध करून दिल्या, यासाठी एवढा निधी आणला. प्रत्यक्षात मात्र त्या ठिकाणी गुत्तेदारांची चंगळ करण्यासाठी या सगळं कटकारस्थान सुरू आहे. म्हणून आदरणीय बाप्पांना विनंती करतो की आपण या ठिकाणी या सगळ्या बाबीवर विशेष लक्ष द्याल आणि अंबाजोगाईच्या जनतेला आपण न्याय मिळवून द्याल. बाप्पा, आपल्या भाषणामध्ये सगळ्यात चांगला मुद्दा निवडून आल्यानंतर ज्याप्रमाणे आपण मुस्लिम समाजाच्या बद्दल कृतज्ञता व्यक्त केली, बाप्पा आपण मुस्लिम समाजाच्या मनामध्ये आज राज्य गाजवत आहे आणि अंबाजोगाईच्या जिल्ह्याच्या समस्त मुस्लिम समाजातर्फे मी आपले आभार व्यक्त करतो. बाप्पा, आपण मुस्लिम समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी बाप्पा जिल्ह्याचं शिक्षणाचं केंद्र अंबाजोगाई आहे, या ठिकाणी मुस्लिम विद्यार्थ्यासाठी आपण विशेष करून या ठिकाणी त्यांना राहण्यासाठी हॉस्टेलची सुविधा आपण आपल्या फंडातून उपलब्ध करून द्यावी, कारण मागील लोकांनी फक्त आश्वासनाचे गाजर आम्हाला दिलेले आहेत, पण बाप्पावर आमचा ठाम विश्वास आहे की ते मुस्लिम समाजाच्या अल्पसंख्याक कल्याण निधीतून या ठिकाणी शैक्षणिक संकुल आम्हाला देतील अशी मी अपेक्षा करतो. बऱ्याच लोकांना बोलायचे, मी थांबलेलं भाषण या ठिकाणी थांबवतो. जय हिंद, जय भारत.